नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे ॲग्री सरकारच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कापसावरील आयात कर हा माफ केला आहे केंद्र सरकारने, याचा फटका कुणाला बसणार आहे आणि फायदा कुणाला होणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला फायदा होईल आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, केंद्र सरकारने काय केले की तीस सप्टेंबरपर्यंत कापसावरील आयात शुल्क हा पूर्णपणे माफ केला आहे. याचा फटका शेतकऱ्यांना बसणार आहे आणि फायदा मात्र कापूस उद्योग म्हणजे जे जिनिंग वगैरे आहेत यांना किंवा वस्त्र उद्योगांना याचा फायदा होणार आहे. मित्रांनो, आयात शुल्क माफ केल्यामुळे काय होणार आहे की कापसाचे भाव पडण्याची दाट शक्यता आहे. आधीच कापसाच्या उत्पादनावरचा खर्च मोठ्या प्रमाणात वाढला आहे. महागडे औषधं वापरले, बियाणे वापरले, शेतकऱ्यांनी खतं दिले तर एवढ्या फवारण्या केल्या तर आणि आता कुठेतरी अशा प्रकारचं केंद्र सरकारची दुप्पटी ब जी भूमिका असते याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची शक्यता आहे. काय गोष्ट झाली मित्रांनो, तुम्हाला सांगतो की पाठीमागे ट्रम्पने म्हणजे काय झालं, जे अमेरिकेतलं सरकार आहे त्यांनी भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावला होता आणि हे टॅरिफ किंवा ट्रम्पला खुश करण्यासाठी, अमेरिकी सरकारला खुश करण्यासाठी भारत सरकारने अमेरिकेतून मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये कापूस आयात होतो. लांब धाग्याचा चांगल्या क्वालिटीचा कापूस हा अमेरिकेमध्ये उत्पादित होतो आणि हा काय होतो, आपल्या भारतामधील जे वस्त्र उद्योग आहेत किंवा जे कापड उद्योग आहेत ह्यांना तोच कापूस आवडतो आणि त्याच्यावरचा जो अकरा टक्के शुल्क होता तो आता केंद्र सरकारने रद्द केला. मग याचा थेट फायदा कुणाला होणार आहे? वस्त्र उद्योगाला होणार आहे. त्यांना चांगल्या क्वालिटीचा कापूस एकदम कमी रेटमध्ये भेटणार आहे आणि फटका कुणाला बसणार आहे? आपल्या भारत देशातील किंवा Maharashtra मधील जो कापूस उत्पादक शेतकरी आहे यांना फटका बसणार आहे. आता मित्रांनो, तुम्ही बघू शकता दिवाळीमध्ये कापूस निघतो आणि त्यावेळेस तुम्ही बाजारामध्ये ज्यावेळेस विक्री करायला जाणार आहे त्यावेळेस आता ह्या आयात शुल्क रद्द केल्यामुळे कापसाचे भाव सहा हजारावर तर ऑलरेडी आहेच, याच्या आधीच होते. आता हे जर झाल्यामुळे पाचशे रुपयांनी भाव कमी होऊ शकतो किंवा पाच हजारावर सुद्धा भाव येण्याची शक्यता आहे. याचा फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे. हमी भाव मित्रांनो काय दिला ह्यांनी, सात हजार सातशे दहा दिलाय. मध्यम धाग्याचा कापूस आपल्या भारतामध्ये उत्पादित होतो आणि लांब धाग्याचा जो कापूस आहे मित्रांनो त्याला आठ हजार काहीतरी एकशे दहा रुपये भाव दिलेला आहे. पण मित्रांनो, तुम्ही जर बघायला गेला सध्या परिस्थिती तर कापसाचे भाव पडण्याची शक्यता शंभर टक्के खरी आहे असं माझं मत आहे किंवा तज्ज्ञांचं सुद्धा मत आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात की रविकांत तुपेकर शेतकरी नेते जे आहेत त्यांनी पण मागं म्हणले की या गोष्टीमुळे शेतकऱ्यांना फटका बसणार आहे. कुठेतरी आता शेतकऱ्यांवर कर्जाचा बोजा अजून वाढणार आहे ना आत्महत्याचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. या बदल्यात मित्रांनो, जे शेतकरी नेते आहेत भारतामधले, राकेश टिकैत म्हणून तुम्ही बघितले असेल, त्यांनी पाठीमागे आंदोलन केलं होतं, ते आता विदर्भामध्ये जास्त प्रमाणात कापूस उत्पादक आहेत तिथं भेट देणार आहेत. याच्यावरती पत्रकार पत्रकार परिषद घेऊन सुद्धा सविस्तर माहिती शेतकऱ्यांना देणार आहे की याचा फटका कसा शेतकऱ्याला बसला आहे आणि केंद्र सरकारचा हा आदेश मागे घेण्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत. मित्रांनो, दरवर्षी काय व्हायला लागले, Maharashtra मध्ये कापसाची लागवड जी आहे ती घट व्हायला लागली. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये मित्रांनो चाळीस लाख कापूसची हेक्टर ही लागवड होती मित्रांनो. त्यानंतर चोवीस पंचवीस मित्रांनो याच्यामध्ये तीस वर आली आणि पंचवीस मध्ये पंचवीस मध्ये तर मित्रांनो फक्त पंचवीस लाख याच्यावर जी लागवड आहे ती कापसाची आलेली आहे. म्हणजे कापसामध्ये आधीच ऑलरेडी घट व्हायला लागली. आमचा भाग आहे काय जो मित्रांनो, आमचा म्हणजे भूम तालुका किंवा धाराशिव, याच्यामध्ये तुम्हाला खोटं वाटत असेल मित्रांनो, मी फक्त एकटा शेतकरी आहे ज्यांनी कापूस लावला आमच्या पूर्ण गावामध्ये. कारण की कापस कापूस लावणं परवडणार झाले, वेचणीचा खर्च वाढलाय, मजुरांचा खर्च वाढलाय, फवारण्या महाग झाल्यात, रोग नियंत्रणात येत नाहीत, महागडे औषधं झाले. तर तुम्ही बघू शकतात, मीच व्हिडिओमध्ये सांगतोय औषधं हे घ्या ते घ्या, पण इतके महाग औषधं होऊन सुद्धा जर हमी भाव भेटत नसेल तर कापूस लागवड का करायची हा माझा प्रश्न आहे सरकारला. एकतर मागच्या आठ दहा दिवसापूर्वी जोरातदार पाऊस सर्व Maharashtraत झाला. या अतिवृष्टीमुळे काय झालं, कापूस पिकाचं नुकसान झालं, बोंड सडायला लागले, जे पाते लागले ते गळायला लागले तर आणि कापूस पीक खरडून गेले. आणि असे नुकसान भरपाई देण्याच्या जागेवर भाजपाचे नेते पाशा पटेल काय म्हणतात की शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईची सवय लावून घ्यावी, सरकार काय सारखं मदत करणार नाही. हे अशा प्रकारचे जर लोक जर बोलायला लागले तर कुणाला आपण उत्तर मागायचं किंवा कुणाकडे आपण मदतीचा हात देणार आहे? सरकारमधलेच लोक असे बोलायला लागले. आणि वरून केंद्र सरकार जे आहे ते कापूस पिकावरील आयात कर त्यांनी कमी केला आहे. म्हणजे जे उत्पादक आपल्या भारतातले कापूस जे आहेत किंवा Maharashtraत आहेत त्यांना कुठेतरी चार पैसे भेटावं ही अपेक्षा मात्र त्यांची नाही, असं याच्यातून दिसून येत आहे. मित्रांनो, असंच काय झालं होतं पाच सहा वर्षापूर्वी दोन हजार सतरा साली काय झालं होतं की कापसाचा आयात कर हा केंद्र सरकारने कमी केला होता आणि काय झालं होतं, कापसाचे भाव वीस टक्क्यांनी कमी पडले होते. आणि यावेळेस सुद्धा आता तीच परिस्थिती होण्याची शक्यता आहे मित्रांनो, कारण पाठीमागं इतिहास तुम्हाला सांगतो की असं झालं, भविष्यात सुद्धा आता हेच होणार आहे. आणि याचा फायदा काय झाला मित्रांनो, आयात मोठ्या प्रमाणात व्हायला लागली. अमेरिका किंवा इतर देशामधून भारतामध्ये मागच्या वर्षी एकशे सात टक्के वाढ झाली आयातमध्ये. भारतामध्ये एवढा मोठा कापूस उत्पादक आहे, त्यांना दोन रुपये द्यावं तर बाहेरचा कापूस आणून त्याच्यावरचा आयात कर कमी करणं हे सरकारचं लक्षणं दिसत आहे. मित्रांनो, या गोष्टीवर कुठेतरी आवाज उठवण्यासाठी जे भारतीय किसान आहेत किंवा जे नेते आहेत राकेश टिकैत, त्यांनी काय केले की सतरा ते अठरा सप्टेंबरला विदर्भामध्ये तुमचे येणार आहेत ते तिथं ते पत्रकार परिषद घेऊन या सर्व गोष्टींना आवाज फोडणार आहेत, कुठेतरी वाचा फोडणार आहेत, शेतकऱ्यावर कशा प्रकारे अन्याय होत आहे, हा जो जुलमी कर लावला आहे किंवा जे गोष्टी केल्या तर ह्या रद्द करण्यात याव्या अशी त्यांची मागणी आहे. भारतीय किसान सभेचे जे नेते हनन मोला यांनी काय केले, मोदीवर टीका केली. त्याच्यामध्ये ते काय म्हणतात की केंद्र म्हणजे केंद्र सरकारने अमेरिकेच्या जे आयात किंवा टॅरिफ धोरण होतं त्याच्यापुढे स्पष्टपणे गुडघे टेकले आहेत. त्याचाच एक तुम्हाला अनुभव ह्या कापूस आयातीवरला दिसतोय की तुम्हाला झिरो टक्के कर लावण्यात आले. कुठेतरी त्या ट्रम्पला खुश करण्यासाठी केंद्र सरकारने आपल्या Maharashtraतील कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा बळी घेतलेला. आता मित्रांनो, तुम्ही कुठेतरी हुशार व्हा, तुमच्या हक्कासाठी लढायला शिका, बोला, कुठेतरी तुम्ही याच्याबद्दल वाच्यता फोडा. निदान तुमचं व्हॉट्सअप असेल त्याच्यावर तरी तुम्ही ही माहिती शेअर करा, तुमचं फेसबुक असेल तिथे शेअर करा, यूट्यूबला लोकांना सांगा, किंवा तुम्ही तुमच्या आसपासच्या शेतकऱ्यांना सुद्धा हा प्रश्न विचारा, तुमचा जिल्ह्यातील जो खासदार आहे त्याला विचारा की ही गोष्ट कशामुळे केली बुवा. थोडं दिवस तुम्ही थांबायचं होतं, मार्केटमध्ये आमचा कापूस येऊन द्यायचा होता, आम्हाला भाव भेटून द्यायचा होता, आणि तुम्ही नंतर जर रद्द केला असता तर सर्वच शेतकऱ्यांना फायदा झाला होता. किंवा आम्हाला कशातरी प्रकारे अनुदान द्या थेट. आता हमीभाव शेतक शासन म्हणते की आम्ही शेतकऱ्याला हमीभाव दिला. मित्रांनो, तुम्हीच बघू शकतात की हमीभाव दिला, किती शेतकऱ्यांना हमीभाव भेटतो, त्याला नोंदणीचा कालावधी त्याचा कमी असतो, अमुक अमुक गोष्टी त्याला कराव्या लागतात, इतक्या शेतकरी संकटातून जातो. त्याच्यानंतर मित्रांनो, प्रायव्हेट म्हणजे जे खाजगी व्यापारी असतात, आडत व्यापारी असतात, याच्यावर कुणाचं लक्ष नाही, यांच्यावर नियंत्रण नाही. त्यांच्या मनाला वाटेल ते कापसाला भाव देतात, कुणी पाच हजार देतं, कुणी सहा हजार देतं, चांगला वाटला तर सात हजार बी देतं. ह्याच्यामधून शेतकऱ्याला कुणी वाचवणार आहे का, कुणी बोलणार आहे का नाही, याच्यावर मलाच बोलायची मित्रांनो वेळ आली. आणि तुम्ही कधीतरी साथ देणार आहात का नाही या गोष्टीसाठी, कुठेतरी आवाज उठवा मित्रांनो, या चुकीच्या गोष्टी घडायला आहेत, नाहीतर आपल्याला कापूस पीक सोडून द्यावं लागेल, पुन्हा दुसरं पीक निवडावं लागेल. कापूस पीक कुठेतरी आपल्याला परवडत होतं मागच्या दहा पाच वर्षामध्ये, पण आता एवढा खर्च वाढला, किडींचा प्रादुर्भाव वाढला, महागडे औषधं आलेत मित्रांनो, फवारणीचा खर्च मेंटेन होत नाही. तरीसुद्धा मी शेतकऱ्याला कमी खर्चात फवारणी सांगत असतो. काही नालायक शेतकरी मलाच म्हणतात की तुम्ही कंपनीची दलाली करतात. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला खोटं वाटत असेल, ह्या काळ्या आईवर बसलोय आपण, एकही रुपयाचं कधी कोणासोबत दलाली केली नाही. उलट शेतकऱ्यांना कमी खर्चातलं मार्गदर्शन आपण देतोय. आणि जी मित्रांनो मी नव्याण्णव रुपये फीस घेतो त्याच्यामध्ये सुद्धा त्या शेतकऱ्यांना तुम्ही विचारा की त्यांना आपण शेवटपर्यंत मार्गदर्शन दिले, त्या कापूस पिकाचं असेल, सोयाबीनचं असेल, त्यांच्या सगळ्या अडचणी सुद्धा दूर केल्या. तर कुठेतरी तुमच्या मदतीची मला गरज आहे, ह्या गोष्टी बदल घडावा, तुमचा फायदा व्हावा, याच्यामधून शेतकऱ्यामध्ये क्रांती घडावा, चार पैसे त्याच्या घरी यावा, त्याच्या मुलाबाळाला शिक्षणासाठी पैसे व्हावा, लग्न कार्य त्याचं व्हावा आणि सरकारला कुठेतरी ही जाग आली पाहिजे. अशाच महत्त्वपूर्ण माहिती किंवा तुम्हाला शेती पिकाबद्दल असेल किंवा कापूस पिकाबद्दल असेल महत्त्वाच्या माहिती पाहिजे असतात तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय Maharashtra.